नमस्कार मित्रांनो, गावची सराई चालू झालेली आहे आणि सराईचा दिवस म्हणजे आभरणाचे दिवस असतात. त्याच्यामध्ये लोक अगदी म्हणजे शेतकरी सगळे आपल्या शेतीच्या कामात व्यस्त असतात आणि भात कापण्यामध्ये दंग असतात. तर माझ्या पाठीमागे दिसतंय आपल्याला की दोघी वाघीण, दोन वाघिणी आहेत शेतातल्या. त्या दोन वाघिणी अगदी भात कापायला कशा घसरलेल्या आहेत. तर पुन्हा एकदा सांगतो की मी Santosh Padyal, Santosh Padyal व्लॉगवरती आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आजच्या दिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आजच्या शेतीच्या कामाला जी सुरुवात केलेली ती तुम्हाला दाखवतोय. शेतातच आलोय डायरेक्ट आणि टाकेशी म्हटलं जातं आमच्या इथे. तर इकडे हा बघा, हा भात कापायला सुरुवात झालेली आहे. आणि इकडे का तर जास्त असल्यामुळे काय करावं लागतं, ह्या भाताच्या भात कापलेला असतो तो कापलेला पसरवण्यासाठी काय बोललं जातं का याला, कडप्या. हा, तर कडपी इकडे सुकत घालायसाठी, कारण ते ओले आहेत ना आणि ओले असल्यामुळे काही सुकत घालायसाठी इकडे आणावे लागतात. तर सुरुवात करतोय आपल्या भात शेतीची सरायची झालेली आहे ती, आणि तुम्हालाही दाखवतोय या व्हिडिओच्या माध्यमातून. हे पडदे सगळे लावलेले दिसत आहेत कारण डुकरं वगैरे वाट लावतात शेताची संपूर्ण, आणि अशी नुकसान भरपाई ही आपल्याला मिळते न मिळते ती आशा सोडून द्यायची. आणि पर पण इकडे आपली ही जोरात अशी सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा, हा संपूर्ण चोंड्यामध्ये भात अगदी पसरवून कडप्या पसरवलेल्या आहेत, कारण थोडं संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे आणि शांत आणि जरा ऊन कमी असल्यामुळे भात कापायला काय की बऱ्यापैकी थंड वातावरणात बरं वाटतं. आणि म्हणून मगाशी म्हटलं ना की काय, तर आमच्या वहिनी आणि ती तिकडं शर्ट घातलेली दिसते ना तुम्हाला, ती वाघीणच असे, म्हणजे मलासुद्धा कंटाळा येईल हो. हां, तर अशा प्रकारे कामाला सुरुवात केलेली आहे जोरात. आणि इकडं शेतात काय गोंड्याची फुलंसुद्धा उगवलेली दिसतात ती बघा, अगदी शेतामध्ये म्हणजे डोक्यात घालण्यासाठी गोंड्याची फुलंसुद्धा उगवलेली आहे. आणि ते बघा, गोंड्याचं फूल अगदी घातलेलं आहे डोक्यात आणि भात शेती कापायला सुरुवात केलेली दिसते.
आता बस करा.
आणि ही इकडे सगळी अजून ही भात शेती आपली कापायची दिसते. आणि तर हे बघा, मध्ये मध्ये वरीसुद्धा लावलेली आहे, वरीसुद्धा मोठी झाली आहे बघा, अगदी वरीची लोंब अगदी डोकावून पाहतायत भाताकडे. त्या भाताला वाकून पाहण्यासाठी वरी अगदी वर उंच झालेली आहे. आणि हा सगळा भात अगदी अगदी तयार झालेला दिसतोय. मध्येच हिरवी पाती भाताच्या आपल्याला काही झुलकी घेताना दिसत आहेत.
तर हा बघा, हा कलरिंग इला आहे आणि हा इला घेऊन आपण काय करतोय की शेतकरी ना भात कापायचा प्रयत्न करूया. कारण भात कापायला कधी सुरुवात तर नाही केलेली, एवढं कधी भात कापायचं माहीत नाही, परंतु शेतकरी तर सुरुवात करूया. हा हा बघा सुरीट बघा, हे हातात सुरीट येतात हे. तर हा बघा, ही अशी कडपी आपल्या मुठीत बसेल तेवढी घ्यावी लागते आपल्याला. ही मुठ कडपी घ्यायची आणि ही आता अशी इकडे आपण. तर मित्रांनो, सूर्यदेवाने सुद्धा आपल्यावरती काय केलंय, अगदी संध्याकाळच्या वेळेस अगदी म्हणजे पाच साडेपाचच्या दरम्यान अगदी उन्हाची झळ कमी करून जणू काही ढगांच्या आडून म्हणजे मेघां मेघरूपी ढगांच्या आडून अगदी सावली दिलेली आहे. आणि शेतकऱ्याला चांगला सावला करून काय केलेलं आहे, वरती चादर पसरवलेली आहे सावलीची. आणि भात कापायला अगदी वातावरण शांत, म्हणजे उन्हातून काम करायला होईल ना म्हणून सूर्यदेवाने सुद्धा कृपा केलेली आहे आपल्यावरती. आणि इकडे भात कापायचं अगदी जोरात काम चालू आहे. वहिनी तिकडे हळूहळू हळूहळू जरा वयाप्रमाणे शक्ती जशी कमी कमी होत जाते तस तसे वहिनी हळूहळू कापतायत. तरुण माणसं जरा पटापट कापतात. आणि हा इकडे जवळजवळ आत्तापर्यंत भात कापलेला आपल्याला दिसतोय. काय मधीच तो जो उभा आहे तो डुकरांनी काहीतरी लोलवलेला आहे उलटा सुलटा, आणि त्यामुळे काय कापायला भेटत नाही, त्यामुळे तो तसाच ठेवलेला आहे. आणि हा इकडे अशा काडप्या सगळ्या पसरलेल्या दिसत आहेत चो आपल्या या चोंड्यामधून संपूर्ण. आता हा बांधायची वेळ अजून बाकी आहे, म्हणजे बांधायची वेळ जी आहे ती अजून यायची बाकी आहे. ती वेळ झाल्यावर बांधणार आहोत, कारण सुकायला लागतो ना. ह्या सगळ्या हिरव्या दिसत आहेत ना गाड्या मित्रांनो, त्या सगळ्या सुकल्यावरती त्याचा वजन कमी होतं, मग भारा जास्त जातो मोठा. हा बघा, तर हा कोपरा वाकडा वाकडा भारताचा नकाशा आम्ही असा कापत आणतोय. हे बघा, अगदी म्हणजे उ दक्षिणेच्या टोकापासून ते वरती उत्तरेच्या टोकाकडे हळूहळू वळतं. हे बघा असं. तर भात कापून आपण आत्ता दमलेलो आहे आणि काय जरा घाम पुसतो, कारण का सावली आहे ना इथे, जरा सावलीत बसायला बरं वाटतं. ही बघा हातावर बघा कीड केवढी आली, ही बघा, ही बघा लाव लावते, ही बघा दोन किडी आहेत.
दोन
ह्या बघा अगदी. आता आपण काढूया त्या किडीला. काढ ग, काढ काढ काढ. अशा या किडी पायावर बघ पडली.
भाताची न भेंड्यांची होती.
तर भेंड्यांवरती आली ही कीड. आणि आता आम्ही भेंडीच्या मळ्यात बसलो आहे जरा आराम करायला. पाण्याच्या बाटल पण आणलेल्या आहेत, गार गार आहेत की गरम आहेत माहीत नाही. एक गार दिसते, बिसलरीची बाटल दुकानातून ताजी ताजी आणलेली आहे विकत. हा बघा, हा शेतकरी माणूस असा अगदी बांधावर बसून शेताच्या पाणी पिताना कसा दिसतोय. खूप आनंद आणि समाधान असतं या गाव ग्रा आपल्या कोकणामध्ये किंवा गावच्या ठिकाणी. असं दगदगीचं जीवन नाही, जेव्हा वाटेल मनाला तेव्हा आपलं काम करायचं आणि आपण आपले मालक स्वतः आहोत. त्यामुळे कोण इथे शेठ नाही आणि कोण नोकर नाही, शेठ पण आम्हीच आणि नोकर पण आम्हीच. घासतोय जरा, कारण भाताला कापायला हिला जरा घासायला लागतंय. हा बघा, खार खार. तर मित्रांनो, या गवतात आणि या हिरव्या निसर्गात ही जी शेती करण्याची मजा आणि हे शेतीचं सगळं पीक घेण्यास जी शेतकऱ्याला आनंद मिळवून देते तो हा शेताचा खरा म्हणजे बघायला गेलो तर आपण भाग आहे. आणि शेतीशिवाय पर्याय नाही हो, पहिलं सांगितलं. आता शेती नाही पिकवली तर खाणार काय? तुम्ही पण खाताय ते कुठला जे तांदूळ गहू हे कुठल्या तरी एका जमिनीत पिकतो म्हणून मित्रांनो खातोय ना. तर हा संपूर्ण आपला आता भात कापलेला आहे आणि भेंडीसुद्धा आता जवळजवळ दिवाळीचा सीझन झाला आलेला आहे, तरी भेंडी आपल्याकडे अजून येते आहे हळू, काय काय थोडी छोटी मोठी, पण वांदराने सगळी वाट लावली हो, सगळी लंका केली. जसं हनुमंताने लंका झाली तशी इथं वांदराने आमची लंका झाली या शेताची. म्हातारे बितारे आलेले आहेत भात कापायला आणि पांगतीन बाय तिकडे वहिनी आज एक जण वाढलेली आहे. आणि तिन्ही सांजेची वेळ आहे ना, जरा गार वाटतो. आणि हे बघा इले इले घेऊन सगळ्या भाताचे किल्ले उडवतात, किल्ले लढवतात इले घेऊन.
नको आता टाइम होत.
ती बघा पंक्तीन बाय कशी खानपान खणपान खायला थांबायला लागतो ना, पिशवी बटवा काढला ना आणि खणपान खाते. ही बघा बघा या वयात सुद्धा भात कापायची म्हणजे काम करण्याची शक्ती आणि इच्छा काय कमी नाही होत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या इथं भात कापायचं काम अजून चा भात कापायचं अजून काम चालू आहे. भात कापणी, सरायची भात कापणी आणि सरायचं ऊन म्हणजे हीट, अंगातून पाणी पाणी लाई लाई करण्यारी. पलातला भात कापतोय आम्ही आणि सुरुवात झालेली आहे पुन्हा संध्याकाळची वेळ आहे, कारण मस्त गारवा पण पडलेला आहे आणि त्या गारव्यात अगदी भात कापायचा
हा हो, संध्याकाळचं आम्हाला ऊन लागतं ना, आम्ही लवकर नाही येत.
आनंदच वेगळा, भात कापायची मजा वेगळी असते म्हणून बरं वाटतं जरा, कारण काळी का
तुमच्या उन्हातनं कामाला आम्ही उन्हाची नाही बाई, म्हातारी बाय आहे ना घरात, जेवण करून ठेवायचं, जावं आंघोळी करायची.
हे बघा, कारण काय होतं, चामडी काली पडते ना भात का काल्या उन्हातून, आणि म्हणून आम्ही काय करतो की संध्याकाळचा किंवा सकाळचा दुपारचा जरा आराम करायचा, कारण का आराम पण पाहिजे शरीराला. शरीराला किती का कष्ट द्यायचे.
कष्टकरी आणि शेतकरी असं म्हटलं जातं ना, शेतकरी हा कष्टकरी आणि मग दाण्याची रास भरी घरी, अशी ती म्हण आहे. त्यामुळे मित्रांनो आपण आत्ता भात कापायला चालू केलेलं आहे. अगदी हे बघा पाठमारे माझे. तर म्हणजे पहाटेची वेळ आहे, वारा काय सुटलेला नाही, गरमी अशी होते लाई लाई पहाटेच्या या साडेसात आठ सव्वा आठच्या पहाटेच्या दिवस एवढा घाम निघतोय की त्या घामाचा हा काम करायला लागतो.
हे
ही बघा आमची बारकी बाय अगदी टोपी घालून आलेली आहे उन्हातून शेत, कारण का हा टोपी का घातलेली आहे, ती वेगळी प-, पद्ध प्रकारची टोपी आहे, एक वेगळ्या स्टाईलची, त्यामुळे बारके बाईने घातलेली आहे. आणि इकडंच बरीच मंडळी आता भात कापायला सुरुवात झालेली आहे. ती बघा भात कापायची अशी जोरात सुरुवात झालेली आहे सरायची. आणि हे बघा इकडे बघा, हा बघा हा सुरीड आहे ना, हा बघा तुम्हाला दाखवतो.
नाही का तू?
तर हा सुरीड आहे, हा आपल्या हाताला लागतो हा, भातावर इथे असा इथे असतो. आणि किती खाज लागते आणि काय लागते ते तुम्हाला माहिती आहे. इकडे इकडे ह्या ह्या सगळी बोटं आहे ना, इकडे सगळी खाजेने भरलेली असतात. त्याच्यामुळे सुरुवात करूया आपण सकाळी, जरा स्पीड लावूया, सकाळची वेळ आहे ना. हा तर आता हे बघा हिला घेऊन चालवायला लागतं. आणि हे भात असं.
हा.